प्रमोद जठार, श्री प्रभाकर सावंत, श्वेता कोरगावकर, आज ज्यांचा आपण प्रभाकर सावंत, प्रभाकर सावंत, प्रभाकर सावंत, प्रभाकर सावंत.
देवगड सिंधुदुर्ग जनशताब्दी वर्षाच्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे संबोधित करत असतानाच नितीन गडकरी यांच्या मागे उभे असलेला कमांडो यांना अचानक असं काही झालं. सगळीकडे धावाधाव सुरू झाली. कमांडोला काय झालं ते कोणालाच कळलं नाही. सिंधुदुर्ग जन्मशताब्दी वर्षाच्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी भाषणाला येताच त्यांच्या मागे दोन कमांडो उभे होते. दोघे काहीतरी बोलत असताना अचानक त्यातल्या एका कमांडोला भुवळ आली. तो कमांडो खाली पडत असताना गडकरी यांच्या मागे उभे असलेले एका अधिकाऱ्यांनी त्यांना पकडले. नितीन गडकरी यांना देखील काय झाले हे समजले नाही. आजूबाजूला उभे असलेले कमांडो तिथे आले. त्यांनी त्या कमांडोला तात्काळ स्टेजच्या खाली नेले आणि उपचार केले.
माननीय अजितराव गोगटे, माननीय विनय नातू, माझे मित्र प्रमोद जठार, श्री प्रभाकर सावंत, श्री प्रभाकर सावंत, श्री प्रभाकर सावंत, श्वेता कोरगावकर, आज ज्यांचा आपण सत्कार केला ते आदरणीय काका उगले, श्री सदा उगले, श्याम कणेकर, मुंबई आणि गोवा या बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई, माननीय सुधीर जोशी, डॉक्टर अभय सावंत.
हल्ली राजकीय नेत्यांच्या सुरक्षेसाठी असलेले अधिकारी यांना हार्ट अटॅक येणे, भुवळ येणे, चक्कर येणे याचे प्रमाण जास्तच वाढले आहे. कदाचित राजकीय नेत्यांना सुरक्षा देण्यासाठी वेळेचं बंधन नसतं, कामाचा जास्त लोड असतो, नियमित जेवण नसणे, जास्त धावपळ यामुळेच या असल्या घटना वारंवार घडत असाव्यात. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.